नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल फक्त 3 साहित्यामध्ये लोण्यासारखे नरम मुलायम तोंडात विरघळणारे तिळगुळ लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. इथे तुम्हाला मी वजनी प्रमाण सांगणार आहे. तर इथे मी 200 ग्रॅम तीळ घेतलेले आहे. हे गावठी तीळ आहे, स्वच्छ करून घेतलेले आहे. तुम्ही पॉलिशवाले घेतले तरीही चालतील. 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे मी 400 ग्रॅम सेंद्रिय गूळ घेतलेला आहे. तर चला सुरुवात करूया. तर आता इथे पॅन गरम झालेला आहे आणि यामध्ये आपण खमंग खरपूस साल निघेपर्यंत हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर इथे आपले शेंगदाणे छान असे चटचट उडायला लागलेले आहे आणि खमंग असे भाजलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता हे शेंगदाणे आपल्याला एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करायचे आणि त्यानंतर याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवर आपल्याला तीळ खमंग भाजून घ्यायचे आहे. कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर जास्त जर जळाले तर ते कडवट लागतात. तर आता आपण हे सुद्धा भाजून घेऊ. तर इथे आपले तीळसुद्धा खमंग असे भाजलेले आहे. आता हे एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेऊ. इथे आपले शेंगदाण्यांची साल काढून घेतलेली आहे आणि तीळसुद्धा थंड झालेले आहे. आता या तिळामधले आपल्याला अगदी 2 चमचे तीळ बाजूला काढून ठेवायचे आहे. आता त्यानंतर इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे शेंगदाणे आणि तीळ बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 400 ग्रॅम गूळ आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी 1 चमचा साजूक तूप. आता गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे, आपल्याला पाक वगैरे अजिबात करायचा नाही. आता बऱ्याच जणांचं काय होतं, पाक बनवायचा, पाक पुढे जातो किंवा कच्चा राहतो, ते आपल्याला अजिबात करायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू कसे बनवायचे तेच तुम्हाला मी सांगणार आहे की अगदी ज्यांना दात नाही ते म्हातारी माणसंसुद्धा हे लाडू खाऊ शकतील, इतकी सोपी पद्धत आहे. याआधीसुद्धा मी लाडूंची रेसिपी दिलेली आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.
आता गूळ आपण पूर्णपणे वितळून घेऊ. तर आपण गूळ कट करून घेतला, त्यामुळे पटकन असा हा वितळला जातो. खडे वगैरे जर असले ना तर तो पटकन विरघळला जात नाही आणि जास्त वेळ लागतो. त्यासाठी किसून किंवा मग कट करून घ्या, म्हणजे पटकन असा हा वितळला जातो. आता यामध्येच घालणार आहे आपण अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि पूर्णपणे आपल्याला हे काही थोडंफार राहिलं असेल ते पूर्ण वितळून घ्यायचं आहे. तर बघा, पूर्ण गूळ वितळलेला आहे आणि गुळाला छान उकळी येऊन गूळ फेसाळलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. आपल्याला पाक वगैरे चेक करायची अजिबात गरज नाही. आता जे मिश्रण घेतलेलं आपण शेंगदाणा आणि तिळाचं मिश्रण, गॅस बंद करायचा आणि त्यानंतर हे मिश्रण घालून भरभर भरभर असं हलवून घ्यायचं आहे. आता चालू गॅसमध्ये जरी तुम्हाला पटपट होत असेल तर तुम्ही गॅस चालूसुद्धा ठेवायचा आहे. आता हे सगळं मिश्रण घालून आपण पटपट असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण गुळामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेतलेलं आहे. अजून आपल्याला आता गॅस चालू करायचा आणि त्यानंतर पुन्हा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतत राहायचं आहे. आता तुम्हाला वाटेल याचे लाडू होतील का, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तर इथे बघू शकता छान असा गोळा तयार होत आहे. आता ह्या स्टेजला तुम्ही बर्फीसुद्धा बनवू शकता, आपल्याला लाडूसुद्धा वळता येतील. पण आपल्याला हे लाडू अशा पद्धतीने बनवायचे नाही, तर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने बनवायचे आहे. तर आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिटे हे सतत हलवत राहायचं आहे, कारण आपली कढई गरम आहे. बघा, आपलं हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. अशा पद्धतीने थंड करून घ्यायचं आहे. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवायचं आहे. बघा, अगदी थोडंसं घेतलेलं आहे आणि आता आपण मिक्सरला हे फिरवून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता, आपण मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे काय होतं, जे आपण तीळ शेंगदाणे घेतले त्यातलं तेल रिलीज होतं आणि छान असा मुटका वळला जातो. तर आता हे मिश्रण अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. बाकीचं राहिलेलं सगळं मिश्रण आपण अशा पद्धतीने करून घेणार आहे.
आता ह्या स्टेजला तुम्हाला जर खूपच कडक वाटत असेल मिश्रण तर तुम्ही काय करायचं, त्याच पॅनमध्ये अगदी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ते मऊ होतं आणि पटकन असं हे मिक्सरला फिरल्या जातं. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊ. तर बघा, तिळगुळाचं मिश्रण सगळं मिक्सरला आपण फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे त्यातलं तेलसुद्धा रिलीज झालेलं आहे आणि आपल्याला दुसरं तूप टाकायची सुद्धा गरज पडत नाही. अतिशय मुलायम असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण किती मोठा छोटा लाडू वळायचा त्या पद्धतीने लाडू वळून घ्यायचा आहे. अगदी तुम्हाला संक्रांतीला कोणाला वाण द्यायचा असेल, गिफ्ट द्यायचा असेल तरी तुम्ही देऊ शकता. अगदी प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता, कारण थंडीचे दिवस आहे. घरामध्ये मुलांना सुद्धा तुम्ही सकाळच्या वेळी हा नाश्ता सुद्धा देऊ शकता. अतिशय सुंदर असे हे लाडू नरम मुलायम तयार होतात. तर बघा, अशा पद्धतीने लाडू वळलेला आहे. या पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. आता त्याआधी यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे 2 चमचे आपण तीळ ठेवलेले, हे सगळे यामध्ये घालून घ्यायचे आहे. तर बघा, हा लाडू पुन्हा आपण फोडून घेऊ आणि हे सगळं मिक्स करून घेऊ. बघा, अशा पद्धतीने मिक्स केलेलं आहे. आता आपण लाडू वळून घेऊ. अतिशय सुंदर आणि सोपे लाडू आहे. याआधीसुद्धा मी लाडूंच्या भरपूर रेसिपी दिलेल्या आहे, बर्फी दिलेली आहे, गजक दिलेले आहे, चॅनलवर तुम्ही बघू शकता. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने हे लाडू वळले जातात. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मिश्रण जर खूपच कडक वाटलं तर थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतर लाडू वळायचे. अतिशय सुंदर असे लाडू वळले जातात. अशा पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊ. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहे. अतिशय सुंदर मुलायम अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे झालेले आहे. खूप सोपी पद्धत आहे, नो फेल रेसिपी आहे. ह्या पद्धतीचे जर लाडू तुम्ही बनवले तर सगळे लहान मोठे सगळे खुश होतील. अगदी मुलांना तुम्ही शाळेमध्ये सुद्धा देऊ शकता. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचे लाडू तुम्ही ह्या संक्रांतीला नक्की बनवा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.